नमस्कार, मयुरी रेसिपी व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत मजेत ना? मामाच्या आईकडे आलेली आहे, म्हणजे मी गावाला आलेली आहे. आता सासरी व सासरवरून मामाच्या आईकडे महाडवरून जाणार आहे. आणि इकडे आज तुम्हाला आता म्हणजे दोन तीन व्हिडिओ दिसतील अशी मामाच्या आईकडचे. आणि टमटममधून आलेली आहे, म्हणजे गावाला टमटम असते तर तिकडनं टमटममधून आलेली आहे आमचे चांडवेवरून. महाडला उतरली, महाडवरून परत दुसरी रिक्षा पकडली लाडवलीला येण्यासाठी. आणि पावसाचं वातावरण झालेलं भरपूर असं, म्हणजे हे साडेचारचं हे वातावरण आहे. आणि नंतर महाडला उतरल्यानंतर भरपूर असा वारा वगैरे आलेला, विचारू नका. आणि पाऊस पण काही ठिकाणी पडला, पण इकडे लाडवलीला इकडे पाऊस नाही पडला, पण वारा वगैरे भरपूर असं इथं थंड वातावरण झालेलं पूर्ण. आणि गरमी नव्हती होत आणि पूर्ण धूळ वगैरे, दहा मिनटंच वारा आलेला, पण घरी सर्व धूळ वगैरे आलेली. आणि आता तुम्हाला मी मामाच्या आईचं आमच्या घर दाखवीन. मामा हे आई बाबा हे सर्व तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. मामा मामीने काय काय बनवले ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. चला आता आपण आणि ह्याचा परत दुसरा पण भाग येणार आहे, तो पण नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला.
मी आलेली आहे गावी आणि आमचे बाबा म्हणजे माझ्या आजोबा मम्मीचे पप्पा लाडवलीला आलेली आहे. म्हणजे आत्ताच आली. आणि हे पण आहे, पाऊस पण भरपूर आहे, वारा वगैरे भरपूर सुटलेला, महाडमधून आली. आणि आता आई गेले तिखट कुटायला इथं ह्याच्यावरती चक्कीवरती, आणि पोरं गेली पाठीमाग खेळते ते दाखवते तुम्हाला. आणि मामी झाडू मारते. आता जेवणाची तयारी वगैरे करायची, आई आल्यानंतर मग बघू. आणि बाबा आता आरामशीर अगदी बसलेले आहेत. बाबा चा बाबा अजून म्हणजे आत्ता बाबांना दोन वर्ष झाली आहे ना, बाबा चालत नाही, तुम्ही चालायला नाही जमत बाबांना, फक्त बाबांचे पाय सुचतात आमच्या.
नाही.
भरपूर डॉक्टर केले पण ते होतच नाहीत नीट, आहे ना बाबा?
नाही ग बाई.
डॉक्टर म्हणजे किती डॉक्टर गेले, पण हे पाय आहेत ना, ते पाय जाम दुखतात बाबांचे. इथे आहेत ना हे पाय दुखतात इकडनं, बाबांचे पाय सुजतात इकडे. नाही तर बाबा म्हशीना चरायला वगैरे घेऊन जायचे इकडे माळावरती. आता आई आमची घेऊन जाते चरायला वगैरे म्हशीना सकाळ संध्याकाळ दोन टाईम. आणि मामा जातो कामाला. आणि एक हे आहे मा बहीण आहे, ती असते मुंबईला. आणि एक आता आहे ती मामाकडे गेली, ती पण तिच्या मामाकडे गेले, मोपऱ्याला जत्रा आहे तर तिकडे गेले. आणि प्रेम आहे. आणि इकडं गुरं बांधलेली आहेत आणि इकडे गवताचं हे केलेलं आहे. आणि इथं गुळी कडव्याचं मुगाचं पे पेंडीसाठी ठेवलेलं आहे बघा, हे बोचक्या बांधलेल्या आहेत इकडं. आणि इकडनंही पायंडी. आणि हा इकडे खाट ठेवलेला आहे बाबांचा, इकडं फॅन, इकडे बाबा बसलेले आहेत. आणि हा बाबांचा इकडे खाट. आणि हा इकडे हा पहिला जुना म्हणजे हा अजून शेणाचं ग म्हणजे हे आहे बघा, लादी नाही बसवलेली आहे. आणि हे इकडं ह्या बाजूला भांडी वगैरे आहेत. आणि इथं पहिली चूल होती या बाजूला, पण चूल काढली आणि बाहेर काढली. आणि इथं टोपली खाली झाकून ठेवले, साय झाकून ठेवले. हे बघा दही आहे आणि इथे साय काढून ठेवले आहे नी. आणि हे टोपला आणि ह्याच्यावरती ही दगड असते हे करायला. आणि इकडे सर्व भांडी आहेत सर्व अशी. आणि इथे ह्या बाजूला इकडे पाठीमागं चूल केलेली आहे. आणि इकडं सुकटवणी, मासं सुकट आहे, जाडं सुकट आहे, बारकी सुकट आहे, हे सुकटीचे आहे. बोंबील नाहीत काय मामी? बोंबील नाही, बोंबील संपले. आणि इकडे फळी म्हणजे जे चुलीला चुलीजवळ जेवण बनवायचे ह्याला ते इकडे हळद तिखट मीठ असे बरण्या ठेवलेले आहेत. आणि इथं मामी काय ठेवलंय? भात ठेवलाय, डाळ शिजायला ठेवले. आणि इकडे दोन दोन चुली ठेवलेले आहेत. आणि इथं कोंबड्यांची बघा, इथं कोंबड्या झाकण्याचं चाललेलं आहे इकडं हे करायला. इथं आता आई आली का इकडं कोंबड्या झाकून ठेवीन. आणि मामी पाठीमागं इकडं आता मामीने झाडू वगैरे मारले, आता मामी इकडे करते. मामी ही आमची तीन नंबर मामी आणि तीन नंबर मामी, दोन नंबर मामी वरती राहते आणि एक बारकी मामी इकडे तुम्हाला दाखवते. आणि हा इकडं म्हणजे तो पाठीमागनं आलो तोच तिकडचा रस्ता. इकडे गॅस ठेवलेला आहे आणि इकडं मोरी आणि इकडं फाटी काढलेली आहे त्याच्यासाठी चुलीसाठी. आणि इकडं बघा पोरं खेळतात आहे. आणि हा पाठीमागचा रस्ता म्हणजे तो तिकडं घर दिसतोय तो मेन रस्ता आहे. तिथून आल्यानंतर लगेच मामाचं घर इकडे आहे. आणि पोरं इथं खेळत होती, गेलीत कुणीकडे तरी वाटतं. हा माझा बारका मामा आणि हा घर बारका मामा आणि ती चार नंबर मामाचं, तीन नंबर मामाचं इकडं घर आहे, इकडे बांधलेलं आहे. हा बारका मामा महेंद्र मामा, हा बारका मामाचा हा मुलगा आयुष खेळायला या हा मामा. आणि इकडं मस्त सूर्यास्त होते. इकडं बैलगाडीचं चाक आणि हा घर, हा गौरव इकडे खेळतोय. इकडं बा हा बारका मामाचा हा मुलगा छोटा आणि हा माझा, आणि इकडे खेळते ते. हा बारक्या मामाचं घर आहे आमच्या. ही आमची मामी, मामी इथं आहे. इकडे टी व्ही आणि इकडे खाट वगैरे आहे. छोटूसा घर आहे. आणि इकडं अजून काम बाकी आहे घराचं. आणि इकडं किचन वगैरे मामीने ठेवून दिलेलं आहे. आणि आता भरपूर वारा आलेला तर सर्व कचरा बॅट बॉल खेळते. <laughs> आउट.
भेटलेले आहेत ते काका आले, त्यांच्याकडून आंबे घेतले, चार पाच आंबे द्या म्हणून. कोंबड्याला झाकायचे मामी. आंबे बघा दिले त्यांनी. ते तिथं हा होते ना ते काका, माहिती नाही मला नाव त्यांचं काय, मामाने मामाला माहिती. एक मामीला दिला आमटीत टाकायला, आपल्याला आमटीमध्ये टाका वगैरे. इथं डाळ, कोथिंबीर आणि तयारी केलेली आहे. तयारी केली, पापड वगैरे तळायचे. इकडं लाईट गेलेली आहे नेमकी आणि इथे पापड तळले.
चालू मम्मा.
लाईट गेली आणि पापड तळते इकडं, दिसतंय तरी. बंद कर गौरव.
तू पण येतेस हा?
आवाज येतोय.
येऊन दे ना.
गप आगेच जाय. ए बाबा एवढं. ए ताई याला सांग, फुकट मस्ती करतोय.
डाळीला उकळी आलेली आहे मस्त अशी, बघा. आता ह्याच्यामध्ये खोबरं घालायचंय, खोबरं घालते खवलेलं. मग आपली फोडणीची डाळ तयार झालेली आहे चुलीवरची. इथं मेथीची भाजी घालायची, कांदा, मिरची, लसूण घातलेला आहे. आता इथं चिरलेली मेथी मामीने चिरून दिलेली मेथी, आता ही मेथी घालायची आहे, चुलीवरची मेथीची भाजी. आता परतून घ्यायचे आणि मग खोबरं घालायचं आहे खवलेलं. मामी स्पेशल मेथीची भाजी चुलीवरची. मामा इकडं बसलाय, मामाने नारळ तोडून दिले. मामा मशिरी लावून बसलाय मामा आमचा.
हो.
<laughs> मामा उठतो बोलतोय. डाळ, गरम गरम चपाती, छोलेची भाजी, मेथीची भाजी आणि पापड, हे जेवण तयार झालेलं आहे. आता जेवण झालं चालू, म्हणजे जेवण करून झालेलं आहे. बाबा जेवतेत आणि आई आणि मामा मामी जेवायचे. आम्ही चौघ जण जेवलेलो आहे, म्हणजे पाच जण. बाबा जेवतेत
ए गौरव बंद कर.
आणि इथं आहे आणि इकडं गौरव आणि इथं बसलाय.
हा बघा आमचा ईशान.
आणि आंघोळी नेता नेताना आणताना एक तास जातो.
हम्म. बोल.
आठवी.
आठवी दोन वर्ष अजून, हा दुसरीला गेला.
त्या दरवाजाची
हम्म.
पुढील.